अमरावती शहराची तहान भागवणारे अप्पर वर्धा धरण आता बऱ्यापैकी तुडुंब भरले आहे. या धरणाच्या तेरापैकी तीन दारे उघडण्यात आलेली आहेत. मंगळवारी पहाटेपासूनच अप्पर वर्धा धरणाचे सुंदर रूप पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली होती. अमरावती जिल्ह्यातील अप्पर वर्धा धरणात मध्य प्रदेशातील नद्यांमधून मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा येतो. वर्धा नदीचे पाणलोट क्षेत्र हे मध्य प्रदेशात आहे आणि या पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत असल्यामुळे मध्य प्रदेशातील जाम आणि माडू नदीला आलेल्या पुरामुळे या नद्यांमधील पाणी अप्पर वर्धा धरणात आलेलं आहे आणि यासह पंधरा दिवसांपासून धरण परिसरात मुसळधार पावसामुळे धरणातील पाणीसाठा वाढलेला आहे. जुलै अखेरपर्यंत अप्पर वर्धा धरण चौऱ्याहत्तर टक्क्यांपेक्षा रिकामे होते. मात्र आता धरणातील पाणीसाठ्यात एकोणऐंशी टक्के एवढी वाढ झाली आहे. पश्चिम विदर्भातील मोठे धरण अप्पर वर्धा धरणाद्वारे अमरावती शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. नांदगाव पेठ औद्योगिक वसाहतीत देखील अप्पर वर्धा धरणातून पाणी पुरवठा होत असतो. पश्चिम विदर्भातील सर्वात मोठे हे धरण आहे. येत्या काही दिवसात मध्य प्रदेशात आणि मोर्शीलगतच्या सातपुडा पर्वतरांगेत मुसळधार पाऊस कोसळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या भागात आणखीन पाऊस कोसळला तर अप्पर वर्धा धरण लवकरच इशारा पातळी गाठण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत या धरणाची तेराही दारं उघडली जाणार आहेत. दरम्यान वर्धा नदीकाठच्या गावांना प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.